नमस्कार मित्रांनो, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी एक अतिशय महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की फ्रान्स आपला न्यूक्लिअर डिटरन्स, म्हणजे ज्याला अण्वस्त्र प्रतिकारशक्ती आहे, ती आपल्या युरोपीय सहकाऱ्यांशी शेअर करू इच्छिते, कर करू शकेल, त्यांना ती देऊ शकेल. याचा अर्थ अमेरिकेचा फ्रान्सवर विश्वास उरलेला नाही आहे, युरोपीय देशांचा फ्रान्सवर विश्वास ठेवले उरलेला नाही आहे आणि केवळ अमेरिकेवर टीका न करता अमेरिकेला पर्याय शोधण्याचे प्रयत्न त्यांचे सुरू झालेले आहेत. पण याच्यामध्ये न्यूक्लिअर हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला आठवत असेल, दुसऱ्या महायुद्धाचा अंत अमेरिकेने नागासाकी आणि हिरोशिमा या जपानच्या शहरांवर अण्वस्त्रांचा प्रयोग करून केला होता. जपानची जी जीवितहानी आणि वित्तहानी या अण्वस्त्रांमुळे झाली, त्यामुळे जपानला शरण येण्याशिवाय मार्ग उरला नाही. आणि मग दुसऱ्या महायुद्धानंतरची जी जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली, कालांतराने सोव्हिएत रशियानी अण्वस्त्र परीक्षण केलं, चीनने अण्व अण्वस्त्र परीक्षण केलं आणि त्या आसपास त्यानंतर सगळं हे एन पी टी म्हणजे अण्वस्त्र तंत्रज्ञान एका देशातून दुसरीकडे जाऊ नये याबाबतचे प्रयत्न सुरू झाले. अर्थातच याच्यावर सह्या करायला भारताने नकार दिला, पाकिस्तानने नकार दिला, इस्रायलने नकार दिला. पण युरोपीय देशांना एका प्रकारे असं आश्वस्त करण्यात आलं, कारण त्यांच्याकडे अण्वस्त्र बनवण्याची तंत्रसिद्धता तर दुसऱ्या महायुद्धाच्या आसपासच होती. हिटलरही तेव्हा प्रयत्न करत होता आणि जर शक्य झालं असतं, म्हणजे जर्मनीला दुसरं अण्वस्त्र तयार करणं फार काही अवघड नव्हतं, जपानला अण्वस्त्र तयार करणं फार काही अवघड नव्हतं, पण अमेरिकेने या सगळ्या देशांना एक प्रकारची खात्री दिली होती की तुम्ही काही अण्वस्त्र तंत्रज्ञान विकसित करू नका, कारण अनेक देशांकडे अण्वस्त्र झाली तर त्याच्यामुळे जग अधिक असुरक्षित होतंय. त्याच्यातनंच नेटो सारखे भागीदारी म्हणजे त्याच्यासारखे अलायन्सेस तयार झाले आणि नेटोचं धोरणच हे होतं की कुठल्याही सदस्य देशावर शत्रू देशांनी, अर्थात सोव्हिएत रशिया किंवा त्याच्या मित्र देशांनी हल्ला केला, युद्ध केलं तर सगळा नेटो म्हणजे सगळे देश या युद्धात सहभागी होतील. आणि यांना आश्वस्त करण्यासाठी अमेरिकेने युरोपात ठिकठिकाणी आपली अण्वस्त्र डिप्लॉय केली होती, केली आहेत.
आणि त्यामुळे रशिया या देशांविरुद्ध अण्वस्त्रांचा वापर करू शकणार नाही याची खात्री त्यांना होती आणि त्यामुळे या देशांनी काही अण्वस्त्र विकसित केली नाहीत. कालांतराने यांनी संरक्षणावरचंही आपलं लक्ष कमी केलं, कारण अमेरिकेचं सैन्य, अमेरिकेचं एक कवच या सगळ्या देशांभोवती होतं आणि त्यामुळे त्यांना वाटलं की संरक्षणावर खर्च करून, वायफळ खर्च करून, कारण युद्ध तर काही होत नाही आहे आणि उगाच सैन्यावर खर्च करायचा, संरक्षणावर खर्च करायचा आणि त्याचं शस्त्रास्त्र बनवायची आणि मोडीत काढायची किंवा जुनी झाल्यावर भंगारात काढायची, असं करण्यापेक्षा हाच पैसा जर देशाच्या विकासासाठी, देशाच्या गरिबांचं किंवा उपेक्षितांचं कल्याण करण्यासाठी वापरला तर देशाचा अधिक फायदा होऊ शकेल. आणि त्यामुळे अनेक युरोपीय देशांनी खास करून शीतयुद्धानंतर संरक्षणावरचा आपला खर्च खूप कमी केला. जो दोन टक्के किमान असावा अशी अपेक्षा असते तो काहींनी एक टक्क्यापेक्षा कमी केला. जर्मनीसारखं उदाहरण त्याच्यामध्ये देता येऊ शकतं. आणि आज हे युरोपीय देश झोपेतून जागे झालेले आहेत. ज्या प्रकारे अमेरिकेने त्यांच्या पायाखालची चादर खेचून काढलेली आहे, हे फक्त युक्रेनच नाही, युक्रेनची तर थट्टाच केलेली आहे, पण युरोपीय देशांची जी अवस्था झालेली आहे त्याच्यातनं त्यांना आपला विश्वासघात झाल्याची भावना प्रबळ झालेली आहे. खरं तर शीतयुद्धाच्या समाप्तीनंतर नेटो विसर्जित करायला हवा होता, कारण तेव्हा जगापुढे असा काही अण्वस्त्र युद्धाचा, शीतयुद्धाचा धोका कमी झाला होता. रशिया अत्यंत कमकुवत होता. पण तेव्हा नेटो विसर्जित न करता उलट त्याचा विस्तार करण्यात आला. कधी युरोपीय महासंघाच्या माध्यमातून, कधी नेटोच्या माध्यमातून, कधी यू एस एडच्या देणग्यांच्या बाबतीतनं, कधी युरोपचे जे एक सांस्कृतिक धोरण आहे इरॅस्मस वगैरे अशा प्रकारचे कार्यक्रम असतात की ज्याच्यामध्ये दोन तीन युरोपीय देशांचे विद्यार्थी एकत्र येतात, पार्टी करतात, दारू पितात, म्हणजे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. पण या सगळ्याच्या निमित्तातनं युरोपीय देशांचं जे पूर्व युरोपातले देश होते, जे सोव्हिएत रशियाच्या प्रभावाखाली होते, याच्यामध्ये Poland, check Republic, Bulgaria, Romania, Latvia, Lithuania, Estonia हे जे देश होते आणि या सगळ्यांना कालांतराने युरोपीय महासंघात सहभागी करून घेतलं. आणि असेही देश होते जे सोव्हिएट युनियनचा, सोव्हिएट रशियाचा भाग होते, याच्यामध्ये बेलारूस असेल, युक्रेन असेल, मॉल्दोवा असेल, या देशांनाही रशियापासनं तोडण्याचे प्रयत्न, जॉर्जिया असेल, यातलं जॉर्जियामध्ये क्रांती झाली, युक्रेनमध्ये ऑरेंज रिव्होल्युशन झाली आणि त्याच्यामुळे हा जो प्रयत्न आहे तो सातत्याने सुरू राहिला. व्लादिमीर पुतीन तेव्हा नुकतेच सत्तेत आलेले दोन हजार साली, त्यामुळे पहिल्या पाच सहा वर्षात त्यांनी रशियाची व्यवस्था भक्कम करण्याकडे लक्ष दिलं, पण त्यांनी या सगळ्याचा हिशोब ठेवला होता आणि आता त्यांना ती संधी मिळालेली आहे. खास करून इराक आणि अफगाणिस्तानच्या युद्धात अमेरिकेचे हात पोळल्यानंतर अमेरिकेत एकूणच कोणत्याही प्रकारच्या युद्धाला असलेला पाठिंबा कमी व्हायला सुरुवात झाली. तोपर्यंत खास करून डोनाल्ड ट्रम्पच्याच रिपब्लिकन पक्षामध्ये अशी एक धारणा होती की अमेरिका हा जगाचं कल्याण करणारा देश आहे. जगात जेव्हा जेव्हा कुठे कुठे संकट येतं तेव्हा ही अमेरिकेची ड्युटी, अमेरिकेचं हे नैतिक कर्तव्य असतं की त्या देशात जाऊन तिथे लोकशाहीचं रक्षण करावं, त्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखावं, तिथे मानवाधिकारांचं रक्षण करावं, असं यांना वाटतं. असं अमेरिकेने काही केलेलं नाही आहे. पण अमेरिका जी जी युद्ध लढते ती लोकशाहीसाठी, न्यायासाठी लढते असं रिपब्लिकन पक्षाचं मत होतं. पण त्याच रिपब्लिकन पक्षाचं मत डोनाल्ड ट्रम्प यांनी पक्षाचं नेतृत्व घेतल्यापासून पुटिंग अमेरिका फर्स्ट, म्हणजे जग गेलं तेल लावत, अमेरिकाच आपल्याला महत्त्वाची आहे, अशा प्रकारचं हे धोरण बदलण्यात आलं, बदललं गेलं. आणि डेमोक्रॅटिक पक्ष पहिल्यापासून युद्धविरोधीच होता, पण तरी ओबामांच्या काळात, बायडनच्या काळात हे जे लिबिया असेल, आयसिस विरुद्ध इराक आणि सिरिया असेल, इथली युद्ध लढली गेली. पण ट्रम्प आता सत्तेवर आल्यामुळे त्यांनी नुसतं धोरणच बदललेलं नाही आहे, तर त्याच्यात टोकाचा व्यवहारवादही आणलेला आहे. म्हणजे युक्रेनचा प्रश्न त्यांनी सोडवावा, युरोपनी सोडवावा, यांचं काही संरक्षण करण्यास अमेरिका बांधील नाही आहे. आणि त्यामुळे ज्या प्रकारे युक्रेनला वागणूक देण्यात आली, झेलेन्स्की यांना व्हाईट हाऊसमध्ये बोलवून त्यांचा अपमान करण्यात आला, आणि नुसता अपमान करण्यात आला नाही तर आता त्यांनी युक्रेनला अमेरिका देत असलेली मदतही थांबवलेली आहे. आणि जो इंटेलिजन्स शेअरिंग होतं, म्हणजे रशियाचे मिसाईल्स कुठून येत आहेत त्याची माहिती असेल, त्यांचं सैन्याचं डिप्लॉयमेंट कुठे आहे ही माहिती असेल, या अशा प्रकारचं इंटेलिजन्स शेअरिंगही थांबवलेलं आहे. हे केलं गेलं युक्रेनबाबत असलं तरी तो इशारा आहे तो युरोपीय देशांना आहे की तुमच्या संरक्षणाचा विचार तुम्ही करा, अमेरिका तुमच्या संरक्षणाची जबाबदारी घेण्यास बांधील नाही. आणि तेव्हापासनं ज जर्मनीचे नवीन होऊ पाहणारे अध्यक्ष फ्रेडरिक मर्झ यांनी तर घोषणाच केलेली आहे की एका प्रकारे नेटोची आपल्याला काही उपयुक्तता आहे का नाही, तर आपल्याला स्वतःच स्वतः असं काहीतरी एक रचना करावी लागेल. याच्यामध्ये ब्रिटन, फ्रान्स यांची देखील भूमिका महत्त्वाची आहे, कारण हे दोनच देश आहेत युरोपमध्ये की ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत. त्यांच्या अण्वस्त्रांची संख्या फार जास्त नाही आहे, म्हणजे जेवढी अण्वस्त्र रशिया आणि अमेरिकेकडे आहेत किंवा चीनकडे आहेत त्यांच्या तुलनेत यात फ्रान्स आणि ब्रिटनकडची अण्वस्त्रांची संख्या कमी आहे. पण फ्रान्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर फ्रान्स सगळ्यात जास्त वीज अणुऊर्जेपासून करते आणि फ्रान्सकडे संपूर्ण न्यूक्लिअर ट्रायड ज्याला म्हणतात, म्हणजे स्वतः हल्ला करणं, कोणी हल्ला केला तर बचाव करणं आणि समुद्रात पाणबुडीतनं हल्ला करणं किंवा आकाशातनं हल्ला करणं, आणि याच्यामुळे एक प्रकारचा डिटरन्स, एक संपूर्ण सुरक्षा राहू शकेल अशी स्थिती फ्रान्सची आहे. युक्रेनच्या मनातही हाच एक गोंधळ आहे की शीतयुद्धानंतर युक्रेनमध्ये जी रशियाची अण्वस्त्र होती ती युक्रेननी स्वतःहून उद्ध्वस्त म्हणजे ती नाही नष्ट केली, कारण आता अण्वस्त्रांची गरज नाही असं त्यांना वाटलं होतं. एवढंच नाही तर भारतासारख्या देशांनी जेव्हा अण्वस्त्र चाचण्या केल्या तेव्हा त्याला देखील विरोध करण्याचं काम युक्रेननी केलं होतं. आणि आज जी अवस्था आहे ती अवस्था जर युक्रेनकडे अण्वस्त्र असती तर झाली नसती. अशाच प्रकारचा विचार कदाचित सद्दाम हुसेननीही केला असता, कारण ज्या प्रकारे सद्दाम हुसेनवर अमेरिकेने तेव्हा अण्वस्त्र बनवतोय म्हणून, रासायनिक अस्त्र बनवतोय म्हणून आक्रमण केलं आणि त्याची राजवट उलथवून टाकली, ते बघता इराककडे जर अण्वस्त्र असती तर अमेरिकेने हल्ला केला असता का? म्हणजे उत्तर कोरिया असंच वागतोय, पण उत्तर कोरियाविरुद्ध अमेरिका हल्ला करू शकत नाही, कारण अण्वस्त्र युद्धाची भीती आहे. तीच गोष्ट इराणच्या मनात आहे, म्हणजे म्हणून इराण खूप चोरटेपणाने अण्वस्त्र मिळवण्याचे प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी पाकिस्तान तर पाकिस्तान इतर देशांकडनं स्मगलिंग काही करण्याचे प्रयत्न इराणचे चालू आहेत. आणि त्यामुळे युरोपीय देशांच्या मनातही ही भावना असणं स्वाभाविक आहे की उद्या अशा प्रकारचं युद्ध झालं तर आपल्याला जर अमेरिकेने संरक्षण दिलं नाही, म्हणजे जर रशियाने अण्वस्त्र हल्ला केला तर आपला बचाव कोण करणार? तर त्यासाठी आता फ्रान्सनी पुढाकार घेतलेला आहे. फ्रान्सनी याबाबतची तयारी सार्वजनिक, म्हणजे इमॅन्युअल मॅक्रोन यांनी राष्ट्राला संबोधित करताना ही गोष्ट बोलून दाखवलेली आहे की जर गरज पडली तर फ्रान्स आपली अण्वस्त्र युरोपच्या संरक्षणासाठी तैनात करू शकेल. अमेरिकेवर आपल्याला अवलंबून राहायची गरज नाही आहे. आणि अण्वस्त्र जर युरोपीय देशांमध्ये तैनात केली तर रशिया आक्रमण करण्याचा विचार करत असेल. अर्थात ही शक्यता फार नाही आहे, पण युरोपीय देशांच्या मनात जी भीती आहे की चीनपेक्षा रशियात सगळ्यात धोकादायक आहे आणि रशियाने युक्रेनवर जर तीन वेळा आक्रमण केलं तर आपल्या देशांवरही रशिया आज ना उद्या आक्रमण करेल. तर त्यामुळे त्याचा बचाव जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला एका प्रकारे संरक्षणावरही खर्च करायला पाहिजे, पण अण्वस्त्रांचाही मार्ग आपल्याला शोधला पाहिजे. तर त्यासाठी फ्रान्सनी ही तयारी दाखवलेली आहे. एका दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. याच्यातनं युरोपीय देशांचा संरक्षण धोरण आकारास येत आहे. काल का परवाच युरोपीय महासंघाच्या म्हणजे युरोपियन कमिशनच्या डायरेक्टर जनरल आहेत उर्सुला वांडरलिन यांनी एका भाषणामध्ये युरोप कशा प्रकारे आठशे अब्ज युरो त्याची बेगमी करत आहे संरक्षणासाठी आणि त्याच्यासाठी कोणकोणते प्रकार, त्याच्यासाठी काही देशांना कर्ज देणं, स्वतःचा बजेटचा किती टक्के आपण म्हणजे कर्ज त्याच्यात वाढ झाली स्वतःच्या वित्तीय तुटीत तरी ती परवानगी देणं, अशा अनेक गोष्टी त्याच्यासाठी आणि एकमेकांचं संयुक्त जे उपक्रम आहे ते वाढवणं, अशा प्रकारची योजना त्यांनी जाहीर केलेली आहे. जर्मनीही याबाबत प्रयत्न करत आहे. एका दृष्टीने जगासाठी ही चांगली गोष्ट आहे, भारतासाठी ही ही चांगली गोष्ट आहे, कारण अशा प्रकारे जर युरोप संरक्षणावर खर्च करायला लागला तर त्याचं सब कॉन्ट्रॅक्ट्स आणि त्याच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्यात भारताला मोठ्या प्रमाणावर संधी मिळू शकेल. भारताचा त्याच्यातनं आर्थिक फायदा हा निश्चितपणे होऊ शकेल. आणि त्यामुळे जेव्हा फ्रान्स हा जो आज भारताचा सगळ्यात जवळचा मित्र झालेला आहे, रशियाशी आपले संबंध चांगले आहेत, पण आज आपल्याला अडचणीत सगळ्यात पहिले आपल्या बाजूने धावून येणारा देश जगात जर कुठला असेल तर तो फ्रान्स आहे आणि फ्रान्स राहणार आहे. तर फ्रान्स याबाबत जर महत्त्वाची भूमिका घेत असेल तर त्याचं स्वागत करणं म्हणजे भारतानेही त्या भूमिकेचं स्वागत करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.